Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे आपल्या स्वामींचा दुसरा गुरुवार आणि आज कसा पटकन पटकन गुरुवार आलाय ना, पटकन हा आठवडा दिवस सरून गेला, काय समजलंच नाही. असं वाटतंय हल्लीच आताच दोन तीन दिवसापूर्वी गुरुवार होऊन गेलाय, लगेच दुसरा आलाय असंच वाटतंय. तर आता मला पूजेची मांडणी करायची आहे आणि आता मला खूप उशीर झालाय, का आता अकरा वाजून तेरा मिनिटं झाले तरी मला खूप उशीर झालाय. आज सगळ्यात मेन घोळ ह्याच्यामुळे झालाय, ह्या पानांमुळे मला खूप उशीर झालाय. ते म्हणजे ही पानं आज मला कुठेच भेटत नव्हती. हे पानं जे आहेत ना माझ्या बिल्डिंगच्या खालती जरी आपण उतरून गेलो की पुढे थोडंसं चालत गेलं अर्धा एक अर्धा मिनिटं तीस एक सेकंड, तर तिथे पुढे ते काका बसतात पानं घेऊन, म्हणजे त्यांचं दुकानच आहे. तर तिकडे मला पानं मिळाली नाही. त्याच्यानंतर मी थोडंसं पुढे गेलो, तिकडे मला पानं मिळाली नाही. शेवटी मग मला एकदम पुढे टॉपला एकदम पुढे म्हणजे बऱ्यापैकी चालत जावं लागलं स्टेशनच्या इथे. ते स्टेशन पण जवळ आहे, अगदी पाच नाही ती दोन तीन मिनिटांच्या अंतरावरती आहे. तर तिथे मला जावं लागलं. मग तिकडे फायनली मला पानं मिळाली आणि स्वामींनी आता खूप नाचवलंय मला. तर आता मी छान पाणी पितो जरा, आज उपवास सुद्धा आहे. तर आता पाणी पिणार आणि मग पूजेच्या मांडणीला सुरुवात करणार. आणि आज सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी आताच सांगतो की तुम्ही बोलाल आज सुद्धा दोन दिवे लावणार नाहीये, तर आज मी फक्त एक दिवा लावणार आहे. कारण इथे सध्या प्रॉब्लेम काय तर तुम्हाला माहिती आहे गरमीचे दिवस सुरू आहेत आणि जर मी दोन्ही समया लावल्या नाही किंवा दोन दिवे लावले ना तर त्यातला नेहमी पंखा जरी लावला ना पटकन की एकच दिवा त्यातला राहतो, तर ते मला आवडत नाही. मग आता लावलं तर मग ते दोन्ही दिवे राहिले पाहिजेत, लावला तर मग एकच लावायचा, असं सध्या माझं चालू आहे. तर मग आज मी फक्त एक लावणार, का आता माझ्याकडे काच सुद्धा आहे त्याच्यावरती ठेवायला अखंड दिव्यासाठी, तर माझ्यासाठी काच सुद्धा आहे. मग मी तोच दिवा इथे आता लावणार आहे. तर आता बघू स्वामी कशी पूजा करून घेतात पटापटा. आणि आज असं एवढं काय जास्त नाही मी डेकोरेशनचं सामान आणलंय, थोडंफार आपले गोंड्याची फुलं, गुलाबाचं फुल, त्याच्यानंतर पिवळं फुल, त्याच्यानंतर लाल फुल आहे, त्याच्यानंतर गजरा मेन म्हणजे आता तो पण मला बघायचा आहे, कारण तो मी गजरा परवा घेऊन आलो होतो.
तो तो पण ठीक आहे की नाही ते पण आता मला बघायचं आहे. तर आता पटापटा सगळं थोडंसं साफ करून घेतो तिथली जागा स्वामींची आणि मग पूजा मांडायला घेतो. तर मग चला.
तर प्रत्येक वेळेस फक्त पूजा मांडायची असते तर तेव्हा काही ना काहीतरी आपल्याला वस्तू लागतेच. आणि तर आता मी नवीन एक अशी गोष्ट केली की ते म्हणजे पहिले ह्या ज्या माझ्या सर्व तांबा पितळेच्या गोष्टी होत्या ना, म्हणजे माझ्या समया, कलश, त्यानंतर गळती वगैरे जे काही सगळं माझ्या तांबा पितळेचं होतं ना, ते एका मी पिशवीत ठेवलं होतं आणि माझ्या वॉर्डरोबमध्ये होतं. पण बऱ्याचदा इश्यू व्हायचे की पिशवीतनं ते पडायचं किंवा नीट गाठ नाही बसली, तर काही वेगवेगळे इश्यूज नेहमी क्रिएट्स व्हायचे. तर नंतर आहे ना हा एक मोठा बॉक्स मी असे ना मला एक सवय झाली आहे ती की ती म्हणजे असं कुठलीही ऑर्डर घरी आली नाही त्याला असा मोठा बॉक्स असेल तर तो नीटनेटका ठेवून द्यायचा. पप्पांनी जरी कुठून काही अशा वस्तू आणल्या मग त्याला बॉक्स असेल मोठा तर तो ठेवून द्यायचा, कारण तो एक पद्धतीचा स्टोरेज <laughs> माझ्यासाठी होऊन जातो. आणि आता मी बरंच देवांच्या कपड्यासाठी सुद्धा असा एक डब्बा ठेवला आहे. त्याच्यानंतर मग आता हा एक तांबा पितळेच्या गोष्टीसाठी, तर एवढं सगळं मी सामान एकत्र असं ठेवून दिले. त्याच्यानंतर आता मी जो तुम्हाला दिवा दाखवला होता तो एक माझा अखंड दिवा आहे. त्याच्यानंतर हा एक मी आता तुम्हाला दिवा दाखवला तो एक माझा अखंड दिवा आहे. तसे दोनच माझ्याकडे अखंड दिवा आहे. त्याच्यानंतर अजून एक अखंड दिवा आहे, पण तो पण एकच दिवस असा चालतो, पूर्ण असा जास्त त्यामध्ये तेल असं मावत नाही. आणि जो मी तुम्हाला दुसरा जो दिवा दाखवला जो आता माझ्या हातात आहे तर तो दिवा कमीत कमी म्हणजे पटकन असं विजत नाही, अखंड राहतो आणि पूर्णच्या पूर्ण दुसऱ्या दिवशी बाराच्या आसपास तो नीटनेटका जळतो, पूर्ण अखंड राहतो. तर म्हणून मग मी तो अखंड दिवा घेतला आहे. आणि ह्यावेळेस मी समया लावणार नाही, त्याचं कारण तुम्हाला मी मगाशीसुद्धा सांगितलं आणि आतासुद्धा सांगतो की ते म्हणजे आता सध्याचे गरमीचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये पंखा बंद ठेवणं सध्या पॉसिबल <laughs> होणारच नाही. तसं ए सीसुद्धा आहे, पण प्रत्येक वेळेस सारखा ए सी चालू ठेवणं शरीरासाठी सुद्धा चांगलं नाही. तर म्हणून आमच्याकडे फक्त रात्रीचाच ए सी लागतो, सारखा ए सी लागत नाही. मग त्याच्यानंतर आता पू म्हणजे भांडी जी होती ना ती पूजेची, ते ती मी छान उजळून घेतली. आणि त्याच्यानंतर आता मांडणीला सर्वप्रथम सुरुवात केली, कारण मांडणीला मला उशीरसुद्धा झाला होता. त्याचं कारण ते म्हणजे विड्याची पानं. तर विड्याची पानं मला कुठे भेटली नव्हती, कारण फुलं वगैरे मी घेऊन आलो होतो आणि एकत्र वीस वीस पंचवीस पंचवीस पानं घेण्यापेक्षा म्हणजे एवढी एकत्र का घ्यावी अशीच खराब होण्यापेक्षा, तर म्हणून एक मला दहाच पानं या पूजेमध्ये लागतात, तर मग जास्त कशाला घेऊ, तर म्हणून मी त्यावेळेस घेतली नव्हती जास्तीची पानं. म्हटलं की आमच्या इकडच्या खालती जे लोकल शॉप्स आहेत तिकडनंच मग मी पानं वगैरे जे लागतील ते ते घेईन. तर मग आता पाट वगैरे मांडला. तर बऱ्याच जणांना वाटत असेल चौरंग का नाही घेत, एवढा म्हणजे मोठं आहे. तर अकरा गुरुवारची जी मांडणीची पूजा आहे ना ती बऱ्यापैकी छोटी असते. आता नऊ गुरुवारमध्ये मी मागच्या वेळेससुद्धा तुमच्या सर्वांसोबत हीच एक गोष्ट शेअर केली की मागच्या नऊ गुरुवारच्या पूजेला खूप मोठी अशी जागा लागते, तर ती पूर्ण नऊ गुरुवार ह्याच्यावरती मांडले जाणार नाहीत पाठावर. पण अकरा गुरुवारमध्ये एवढं काहीच नसतं, फक्त आपला गणपती बाप्पा, स्वामींची मूर्ती, एक नारळ आणि त्याच्यानंतर जे विडे आपण पाच ठेवतो तेवढंच, बाकीचं काहीच नसतं. पण नऊ गुरुवारमध्ये आपल्यामध्ये कलश स्थापना करायची असते आणि अजून काय ना काय असं काय काय त्यामध्ये गोष्टी असतात.
तर म्हणून त्यावेळेस चौरंग लागतो. पण या छोट्या अशी असा अशीच पूजा असेल एकदम छोटीशी, तर मग त्याला काय एवढं मोठं घ्यायची गरज नाही पडत. तेवढी जागासुद्धा जी असते ना आपली ती अडली जाते. मग त्याच्यानंतर हे माझ्या स्वामींचं असं सुंदर सागाचं सिंहासन आहे. आता हे मी कुठून घेतलं, तर हे सुद्धा मी लालबागवरनं घेतलं होतं. बरीच काय काय मी लालबागवरनं घेतले आणि काय काय मी ऑनलाईन ऑर्डर केले होते सिंहासन. पण हे सिंहासन मला खूप आवडतं, म्हणजे देवघरात ते अचूक बसतं. छोटंसं आहे पण खूप सुंदर आहे, पण माझ्या स्वामींच्या मूर्तीच्या हिशोबाने ते बरोबरच आहे. त्याच्यानंतर मी आता तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार की आपल्याला कुठल्याही पूजेमध्ये अखंड दिवा कसा लावायचा असतो. तर बघा, असं एक विड्याचं पान घ्यायचं, तुम्ही एक घ्या किंवा जोड घेतलात तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो एक पान जरी तुम्ही घेतलात तरी चालेल. मग त्याला आपण टोकाला हळदी कुंकू गंध हे लावून घ्यायचं. त्याच्यानंतर अशी अखंड दिव्याच्या खालती आपल्या प्लेट घ्यायची आहे. जर तुम्ही प्लेट जरी नाही घेतली तरीसुद्धा चालेल. असंच काम जर तुम्ही डायरेक्ट ते तांदूळ जे आता आपण प्लेटीत ठेवले ते तुम्ही डायरेक्ट त्या पानावर जरी ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. तर मग आता मी त्या प्लेटीत तांदूळ घेतले, त्यावर हळदी कुंकू अर्पण केलं आणि त्याच्यानंतर त्यावरती आपल्याला आपला अखंड दिवा आहे तो ठेवायचा आहे. तर अखंड दिव्याला आपण पहिलं हळदी कुंकू चंदनाने, पहिलं मी चंदन लावतो कारण त्याच्यावर मग हळदी कुंकू खूप छान बसतं. जसं आपण धनलक्ष्मी कुंचनची जेव्हा आपण पूजा करतो तर तेव्हा पण आपण छान त्याला सजवत असतो. अगदी त्याच पद्धतीने आपला जो अखंड आपला जो दिवा आहे त्यालासुद्धा आपण असं छान मस्त सजवायचं. माझ्या घरामध्ये अखंड दिवा हा नवरात्रीमध्ये नाही लागत, तर माझ्या घरात खंडोबाचे घट बसवले जातात, खंडोबाचे घट बसवतो आम्ही. तर तेव्हाच माझा अखंड दिवा म्हणजे अखंड सहा दिवस जो माझा दिवा सुरू असतो आणि खंडोबाच्या कृपेने तो अजिबात कधीही विजत नाही दिवा, अखंड तो अखंडच राहतो, अजिबात विजत नाही. काजळी काढताना म्हणू नका किंवा काही करताना म्हणू नका किंवा कसंही, अजिबात विजत नाही माझा तो खंडोबाकडचा दिवा जो असतो नवरात्रीत म्हणजे षडरात्रीत जेव्हा मी लावतो ना तर तेव्हा. तर आता बघा मी चंदन असं खूप छान लावून घेतलं आहे, मग त्याला हळदी कुंकूने असं छान सजवायचं. नाही सजवला तरी चालेल, फक्त थोडंसं हळदी कुंकू लावलं तरी चालेल. शेवटी हा ज्याच्या त्याच्या मनाचा खेळ आहे, जसं त्याला वाटतं तसं तो माणूस करतो. त्याच्यानंतर आता ही काच आहे, म्हणजे दिवा विजू नये वगैरे तर म्हणून ही काच आहे. आता ही माझ्या अखंड दिव्याचीच काच आहे, तर तीच मी इथे घेतली आहे, कारण आता परत मग तो एवढा मोठा, आता मी अखंड दिवा हाच लावतो अखंड दिवा जेव्हा मला कुठलीही सेवा करायची असते तेव्हा. मग त्याच्यानंतर आता छान मस्त दिव्याला प्रज्वलित करायचं, दिव्याला फूल अर्पण करायचं, त्याच्यानंतर दिव्याला नमस्कार करायचा आणि त्याला सांगायचं की आता मी माझ्या पूजेला प्रारंभ करत आहे, माझ्या साथ दे असं त्याला सांगायचं. तसं दिवा आपली साक्ष असते आपण केलेल्या पूजेची. आणि त्याच्यानंतर छान अशी मस्त काच लावून आपला अखंड दिवा असा ठेवून द्यायचा.
तर आता माझी पूजा झाली आहे, फक्त स्वामींना फुलं अर्पण करायची बाकी आहेत. तर स्वामींना छान असं मस्त वस्त्र घातलंय. तर हे जे वस्त्र आहे ना हे कालच मी स्वामींना घातलं होतं आणि आता सध्या तरी माझ्याकडे लिमिटेडच वस्त्र आहेत, तर म्हणून मी स्वामींना हेच एक वस्त्र पुन्हा कंटिन्यू केलं.
पण हे मोर पीस काय राहत नाहीये. स्वामी मोर पीस नीटनेटकं ठेवून घ्या. बघू आपण गजरा अर्पण केल्याच्या नंतर घालू, गजरा अर्पण केल्याच्या नंतर घालू. तर आता मी स्वामींना छान असा मस्त हा ह्या फुलांचा मी गजरा घेऊन आलोय स्वामींना. खूप सुंदर शुभ्र आणि एकदम मस्त रंग आहे. तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं की स्वामींना गजरा कसा घालतोस किंवा ते दिसायला खूप सुंदर दिसतं असं गोल करून जेव्हा तू घालतोस. तर बघा स्वामींच्या बाजूला हे जे खेप असतात, खेप म्हणजे हे जे गॅप्स आहेत ना, तर त्यामध्ये गजरा अडकवायचा. आता हा गजरा तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी मोठा आहे हा गजरा. तर आता हा मी कसा घालतो तर बघा, नेहमी देवाच्या आपला कोणता कुठलाही देव असो, आता स्वामीच आपले असे नाहीत, जेव्हा तुम्ही देवांना असं घालता ना तेव्हा तो असा घ्यायचा पूर्ण त्या गोष्टीला, म्हणजे जे समोरचा जो भाग असेल देवाच्या तिथे त्याचं हे जे मेन सेंटर टोक आहे ते असं लागलं की मग तो इझिली स्वामींचा असा बसतो. किंवा तुम्ही आता बघा असा हा जो पाट आहे माझा, त्या पाठाच्या गोलाकाराने घेऊन मी तो इथे शेवटी असा अडकवला, मग स्वामींचा गजरा पण खूप छान बसतो आणि नीटनेटका दिसतो. बघा आता तो नीटनेटका बसलाय, म्हणजे तो घट्ट बसलाय. आता अजिबात मला त्याला काही करण्याची गरज नाहीये आणि तो स्वामींना अर्पण झालेला आहे. आता तुम्ही बोलाल स्वामींना तो टच सुद्धा झाला नाही, तर कुठल्या अर्थाने तो अर्पण झाला? तर बघा शेवटी हा सर्वांचा मनाचा भावचा खेळ आहे. देवाला जसं वाटतं, आपल्याला जसं वाटतं तसं आपण त्याला सजवत असतो आणि तो ती गोष्ट नेहमीच स्वीकारतो. आणि आता स्वामींना ते फुल टच झालंय असं नाही की नाही टच झालंय, झालंय स्वामींना फुल टच. आपण स्वामींना सांगायचं की स्वामी सॉरी, आता मी तुम्हाला छान असा मस्त गजरा अर्पण केला आहे, तो स्वीकारून घ्या, असं आपण त्यांना सांगायचं.
तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.